राणाजगजीतसिंह पाटील की तानाजी सावंत, धाराशिवमधून कोणाला लागणार मंत्रिपदाची लॉटरी? विधानसभेचा निकाल लागला, महायुतीला बहुमत मिळालं आणि आज उद्या म्हणत ताटकळत राहिलेला महायुतीचा शपथविधी सोहळा देखील पार पडला. पण आता महायुतीच्या विजयी झालेल्या आमदारांना आशा लागली आहे ती मंत्रिपदाची. निकाल लागलेल्या दिवसापासून आपल्याच मंत्रिपदाची लॉटरी लागेल या आशेने इच्छुक नेते मंडळी मुंबईमध्ये ठाण मांडून बसली आहेत. राजकीय वर्तुळात चर्चा आहे ती धाराशिव जिल्ह्याची. धाराशिवमधून तुळजापूर मतदारसंघातील भाजपाचे राणाजगजीतसिंह पाटील आणि परंडा मतदारसंघाचे डॉक्टर तानाजी सावंत हे दोघे देखील मंत्रिपदासाठी इच्छुक असून त्यासाठी त्यांनी जोरदार फिल्डिंग लावल्याची चर्चा आहे. दोघांच्या कार्यकर्त्यांनी बॅनरबाजी करत आपल्याच नेत्याच्या गळ्यात मंत्रिपदाची माळ पडणार अशी खात्री व्यक्त केली आहे. तुळजापूरमधून भाजपाचे आमदार राणाजगजीतसिंह पाटील यांनी घवघवीत विजय संपादन करत आमदारकीचा गुलाल उधळला, तर दुसरीकडे परंडा मतदारसंघातून शिंदेच्या शिवसेनेतून डॉक्टर तानाजी सावंत यांना अतितटीच्या लढतीमध्ये बाजी मारली. डॉक्टर तानाजी सावंत यांनी मागील महायुतीच्या सरकारमध्ये सार्वजनिक आरोग्य आणि कुटुंब कल्याण मंत्री पदाची धुरा सांभाळली होती, तर राणाजगजीतसिंह पाटील यांना सत्तेतील आमदार असल्याने समाधान मानावे लागले होते. मात्र झालेल्या विधानसभा निकालात भाजपकडे झुकते माप असल्याने राणाजगजीतसिंह पाटील यांना मंत्रिपद मिळणार असल्याची खात्री आहे. तर डॉक्टर तानाजी सावंत यांनी देखील हम भी कुछ कम नहीं असे म्हणत मंत्रिपदाच्या शर्यतीत जोर लावून आहेत. त्यामुळे आपल्या नेत्याला मंत्रिपदाच्या जॅकेटमध्ये पाहण्यासाठी त्यांचे कार्यकर्ते उत्सुक असून जिल्ह्याचा पालकमंत्री कोण होणार याकडे दोघांच्याही कार्यकर्त्यांसह जनतेच्या देखील नजरा लागून राहिल्या आहेत.